तर नमस्कार मित्रांनो, आज आपण चाललो आहे गावी. आपलं थोडं काहीतरी काम आहे गावाला आणि नंतर आपण पुढे फिरणारसुद्धा आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवेलच पुढे. तर आता आपण निघणार आहेत. आता वाजलेत बारा, खूप लेट होतं ॲक्च्युली. पुढे ट्रॅफिकसुद्धा आहे हायवेला. तर मम्मी पप्पा अजून येत आहेत, तर त्यांची आपण वाट बघतोय. तर बघूया. तर चला आपण भेटूया पुढे. तर मम्मी पप्पा आलेले आहेत. मम्मी झाडंसुद्धा घेतले आहेत, पाठीमागे ठेवतायत झाडं, दिसतात का नाही? पप्पा पाठीमागे झाडं ठेवतायत. पप्पा झाडं ठेवले पाठीमागं गाडीत. मम्मी आले. थांब थांब, खोल खोल आता. बसतायत गाडीत सगळे.
कुरकुऱ्या घ्यायच्या ना खायला.
जाऊ दे चल. बसलोय आम्ही गाडीत. मयूर नेहमीप्रमाणे चलाएगा गाडी. तर हम जाएगा गावात. तर चला भेटूया पुढे.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू पाहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली तुझे गाल काल सारखी चाल गुलाबी, पागल करते तुझे गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काढ. झाला क्लोज आता वाईट मान वरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार त्याने वातावरण टाईट. बसतो मध्ये बाईक माझी तरी म्हणतो बाईक माझा हो दे पगार गिफ्ट करतो रील लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून जाईल. देणार साठी मला फील होणार प्राऊड करशील इन्स्टावर लाईक आणि मी कमेंट करत फाईन करीन कष्ट माझ्या पैशा.
तर इकडं लागली जाम ट्रॅफिक आसनगावच्या इथं. आसनगाव का वाशिंदे? आसनगावच्या इथं. तर आपण आता चाललो आहे थोडा रॉंग रूटने, गावातून चाललो आहे. बघू आता. या बघा गाड्या भरपूर चालत आपल्या समोर. संडे आहे, ट्रॅफिक आहे जाम इकडं. ट्रकच्या ट्रकाच्या लाईनी लागल्या जाम. हे बघा
खालून रस्ता आहे ना, पोलीस आहे बघा.
वरूनच घे, माझ्या वरूनच घे. माझ्या पोलीस आहेत पुढं.
जाऊ द्या.
ट्रॅफिक जाम लागले. तर आपण खालून चाललोय.
जाऊन नाही देत.
आपण आता चाललोय खालून गावातून. जाम मोठे ट्रॅफिक लागले.
कुठं ट्रॉफिक नाही गं.
पण माहित नव्हता.
आपण रस्ता शोधत शोधत चाललो, लय ट्रॅफिक आहे.
आम्ही पण कुठून ना कुठून आम्ही विचार आम्ही कुठून ना कुठून मॅपनी गाडी टाकतो, चल निघालं तर निघालं लक असं आहे.
रस्ता शोधत यायला लागतंय,
हा.
त्याशिवाय रस्ता नाही भेटत. मस्त रस्ता बघा कुठून बिल्डिंग बिल्डिंगकडे गाड्या लागल्या. रस्ता एकदम छोटा आहे, छोट्या रस्त्याने आपण चाललो. बघूया नेऊया गाडी कशी तरी. इथून एक गाडी झाली एवढा रस्ता आहे. आता गल्ली बोळातून आपण गाडी टाकतोय ट्रॅफिकपासून वाचायला. जाईल का पण?
हां, कशी गाडी लागते
हे जुगाड करणं पडतंय काहीच, जुगाड करायला लागतो. आपण चाललो,
मग या कुठं आलो?
तिथं गाड्या लागल्यात. आपण एकदम आतल्या रस्त्याने चाललोय. एकदम एक गाडी जाईल एवढा रस्ता, एक गाडी जाईल. तिकडे बघा,
तिकडं
तिकडे जाऊ दे, तिकडे मार थोडी. तर रस्ता बघा केवढा केवढासा आहे. लोकांची घरं तिथं आजूबाजूला. आपण गल्ली बोळातून चाललो ट्रॅफिक वाचवण्यासाठी. जाऊ दे, जाम छोटा रस्ता आहे, गल्ली बोळातून चाललोय. दिसतंय का तुम्हाला माहीत नाही. हे बघा केवढेसा रस्ता आहे.
तर मारायला लागेल
नाही नाही,
आवाज नाही.
लोक पण आमच्याकडे बघायला लागलेत. हे चाललेत नक्की कुठं गाडी घेऊन. इकडे गाड्यात गावाल्यांच्या आसनगावमध्ये आपण कोणालाच माहीत नाही रस्ता कुठून जायचा आहे. आपण डायरेक्ट गावातून गाडी घातली, शॉर्टकट शॉर्टकट करत.
ठीक आहे.
बेसा आहे.
ज्याला माहित नाही ते कसे येणार?
हा तर ज्याला नाही माहित येईल कसं तरी आता
ज्याला माहित नाही ते कसे येणार?
पर्याय नाही काय करणार.
पर्याय नाही डायरेक्ट. हा
ट्रॅफिक वाचवायचे ते हेच करायचे.
ट्रॅफिक वाचवायचं तर इकडूनच यायला लागेल. इकडे यांनी डायरेक्ट मंडप टाकला इथं, कसला काय माहित.
आज गुरुपौर्णिमा.
हा आज गुरुपौर्णिमेचा मंडप टाकला इथं शाळेत, शाळा वाटतं इथं. शाळेला रिक्षा आहे ती
रिक्षा आहे. मग या कशी येणार?
रिक्षा आहे.
रिक्षा नाही, हा टेम्पो वाल्यानं काढले.
गेला
या टेम्पोमुळे आपण बघा टेम्पो निघाला टेम्पो.
गेले इकडं.
तर आपण टेम्पोच्या मागं जाऊ आता. एक छोटा रस्ता, सिंगल रस्ता आहे, एक गाडी झाली एवढा. ते रिक्षा थांबली तिथं. खतरो के खिलाडी. तर चला पुढं भेटू. असे गावातलं असं तरी चांगलं. खड्डे बिड्डे पडले थोडे गावातल्या रस्त्यावर, पण एवढं नाही. ठीक आहे, तर चला ठेवूया, भेटू पुढे.
ही अक्षयची बहीण.
तर आपण अर्धा तासाची ट्रॅफिक वाचून इकडं आलो आहे. तर आपण थोडंसं रॉंग साईडने आपल्या त्या साईडला जायचं आहे थोडं. तर भरपूर गाड्या आहेत. पूर्ण आपण गाव फिरून आलो आसनगाव. इथून आपल्याला फक्त आता राईटला जायचं आहे. तर आता आपण जाऊ. अंधार दिसत नाही मी.
कोणी आलो असतो तरी आपण इकडे आलो. वरून आलो.
तिथं पोलीसवाले होते ना, पण
काय
गल्लीतून घालण्यापेक्षा वरून आलो.
पोलीसवाले होते ना.
पोलीसवाले होते इथं बघा ह्या साईडने.
पोलीस आले ना आम्ही लावले ते.
आता हे असेल एका पाठोपाठ रॉंग साईडने टाकलाय ना, तिच्या पाठी किती गाड्या असतील, त्याच्यामुळे मी ह्या साईडने टाकली.
हे माहिती आहे इथं, हे मोठे वाले
पण आपण आलोय. पुढची ट्रॅफिक बघू शकता, जाम तिकडे ट्रॅफिक आहे.
हे बघ. आई बाबा.
हे बघ इकडे भरपूर ट्रॅफिक आहे, मरणाची ट्रॅफिक इकडे आहे. पुढं गाडी जायला रस्ता नाही.
काय गाडी घेतोय का नाही तो?
अरे हे तर कर.
आपण अर्धा तास वाचायला इकडून एक शॉर्टकट मारून आलो तिकडे एवढं लांब लाईन लागण्यापेक्षा. तिकडे पुढे जाम मोठी लाईन आहे, तर आपण तिकडून लाईनीत लागताना इकडून शॉर्टकटने आलो आहे गावातून. थोडंसं तिथून दोन तीन मिनटं लागतील फक्त आपल्याला. तर बघू शकता इथे जाम ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक जाम आहे इथं.
हे आलं तरी.
तर फायनली आपण तर फायनली मित्रांनो आपण हे बघा शॉर्टकट मारणार ना सगळ्यांना थांबवलंय, लावूनच नाही दिलं डायरेक्ट पूर्ण गाड्या शॉर्टकटवाला इकडं थांबवलंय.
यप्पा गाववाली मंडळी हे डायरेक्ट शॉर्टकट मारून आलं तिकडे.
इकडं बघा ट्रॅफिक बघा कसली मजबूत लागलं इकडं. आपण फक्त दहा मिनिटात निघलो, जिथं अर्धा एक तास लागणार होता. आपण गावामधून गाडी टाकली आसनगावमधून आणि फक्त तिथून युटर्न मारून फक्त डायरेक्ट ब्रिजला फक्त तिथं पाच ते दहा मिनिटं आपण फक्त थांबलो. तुम्ही व्हिडिओ बघितला असेल आपला ड्रोन शॉटचा. तर आपण आता निघलो, आता पुढे काय टेन्शन नाही, पुढे काय ट्रॅफिक नाही, फक्त एवढीच ट्रॅफिक होती. बघू शकता इकडे ट्रकची पूर्ण लाईन लागली आहे, डायरेक्ट ट्रक जास्त दिसत आहेत. वन वे चालू आहे इथं फक्त. तर निघूया पुढे. आता आपला नेक्स्ट स्टॉप असणार सी एन जी पंप आपला नेहमीप्रमाणेच. तर आपण इथे भेटूया. तर चला आपण आता आलो सी एन जी भरायला. तर गाड्यांची गर्दी संपली. सी एन जी, अरे बापरे, सी एन जी खतम है इधर, ऐसा लग रहा है. सी एन जी तर नाही वाटतं, तर आपण पेट्रोल भरूया. बघूया विचारू, सी एन जी संपलाय वाटतं, म्हणून गाड्यांची तर गर्दी नाही. तर आपल्याला एकच पर्याय, गोटी पर्याय. तर देखते हैं सी एन जी है क्या नहीं आगे, और अभी पेट्रोल डलवाते हैं गाड़ी में. चलो गाइस चलते हैं पेट्रोल डालने के लिए. आपण थांबलो आता इथं पेट्रोल भरायला. इथं सी एन जी नाही आहे, खाली सी एन जी संपला आज इथं. तर नजारा मस्त. तर आपला टाइमपास झाला थोडा, त्या बेवड्याने थोडा टाइमपास केला आपला इथं. तर आता आपण पेट्रोल टाकतो इथं. पप्पा मम्मीचा काहीतरी चाललं आहे, गाडी लागलो आहे डिस्कशन. तर पेट्रोल भरूया आणि निघूया पुढे. आता आपल्याला घोटीलाच थांबावं लागणार. घोटीला बघूया, पप्पा बोलत होते घोटीला काहीतरी पेट्रोल पंप झाला आहे, पण बघू पुढे भेटला तर तर नक्कीच बघूया. ढगं बघा मस्त कॅप्चर होत आहेत मस्त. पाऊस जोरात पडणार इकडे असं वाटतंय. आता इथे तरी थांबलेला आहे मस्त. तर आपली क्वीन इधर पेट्रोल झाला भरून, पप्पा कार्डनी पे करतायत. तर चला निघूया.
गाडी आ रहा एक बार आया तो बात
चल बाय बाय. मयूर टाकतोय कुत्र्यांना बिस्किट. ये बाय कडक
ये भाई ना पाहिजे.
हात धरायला लागलेत ना.
डायरेक्ट हात धरला.
चल बाय झालं. तर चला कुत्र्यांना बिस्किट टाकून झालेलं आहे, तर आपण निघूया. चलो गाइस निकलते हैं अपने डेस्टिनेशन की तरफ. और चलो गाव. तर चला मित्रांनो, धुकं बघू शकता, इथं धुकं आहे पूर्ण, दिसत का नाही कॅमेऱ्यात काय माहित नाही. बघा पूर्ण धुकं आहे इकडं, मस्त धुक्याचं वातावरण झालेलं आहे. समोर काय दिसत नाही, पूर्ण धुकं धुकं तिकडं डायरेक्ट. कॅमेऱ्यात कॅप्चर होत नाही, ते डोळ्याने दिसतंय तर कॅमेऱ्यात काय कॅप्चर होत नाही. डोळ्याने काय कॅप्चर आपलं सॉरी कॅमेऱ्यात काय कॅप्चर होत नाही, आपण डोळ्याने बघतो ते. तर पूर्ण धुकं धुकं इकडे झालेलं आहे. वरती आपण टॉपला आलेलो अजून अजून तर काय नाही आपण आपल्याला.
तुझ्या तू बसलाय तिकडं साधे.
हा.
तर खतरनाक असा व्ह्यू कळसाच्या डोंगराचा. तर आपण येणार आहे ॲक्च्युली, नंतर पण येणार आहे आपण.
तू असला
आधी पण बोललेलो, आता पण बोललो आहे. तर येऊया पावसाळ्यामध्ये, ॲक्च्युली नवरात्रीमध्ये, तर तेव्हा तर अजून खतरनाक असेल. तर मित्रांनो आपण आता चाललो आहे घोरपडाईच्या दर्शनाला. आपण गाडी लावलं आहे इथं, तर आपण चाललो आहे. मयूर धर छत्री. जाम गर्दी इकडे फिरायला लोक आले जाम.
तेवढंच नाही नको काय सांग.
तर आतुर राहा सगळे, खतरनाक असा नजारा बघायला. तर आपण जातोय खाली चालत चालत. मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल आपल्या कट्ट्याच्या, आपण चालत चालत चाललेलो इथं मजा करत. तसंच आता आपण छत्रीत चाललो आहे. एकच छत्री आहे माझ्याकडे माझ्याकडं. इथं दुकानंसुद्धा आहेत मक्याची. कणसा का इथं आलो खाली चाललो. पाऊस पडतोय हळूहळू. पाणी कमी आहे पण एवढा नाही आहे पाणी. पाणी कमी आहे, सोडलाच नाही पाणी. अरे वरती भंडारा थोडी भरलाय, सोडायला खाली पाणी.
आपल्याला दाखवायला आहे तेच आहे.
पाणी आंघोळ करायचं का?
पाणी जेवढं होतं तेवढंच आहे.
नाही, शिव्या घालतील.
काय शिव्या खाय येडा झाला.
हॅलो, नाही देणार रे आंघोळ करून. तर मित्रांनो नजारा बघा मस्त असा.
जेवढं होतं तेवढंच आहे रे.
हा तेच खतरनाक असा नजारा. समोर घोरपडायचं मंदिर. मागच्या वेळा आलो आपण तेव्हा आपण दर्शन घेतलं, तर ह्या वेळेला सुद्धा आपण दर्शन घेणार आहे.
हे लाईनी खाली टाकले.
मम्मी पप्पा येतात इथे. तर भाविक म्हणजे पर्यटक खूप आले तिथं फिरायला आपल्या इकडं. आपण तिकडे पुढं पण जाऊ. लास्ट टाइम तिकडे पुढं नाही गेलेलो,
हा, आपण डायरेक्ट आता खालती.
तेच ना. लास्ट टाइम आपण तिकडे पुढे नाही गेलेलो, तर तुम्हाला पुढचा नजारा दाखवेल. तो लास्ट टाइम तुम्हाला नजारा नाही दाखवला, कारण हा पावसातला नजारा इकडून गेला. हा हा पावसातला नजारा तुम्हाला दाखवायचा होता. तरी पाणी कमी आहे, पाणी नाही आहे. नंतर परत येऊ तेव्हा पण दाखवू, आता पण दाखवू. पहिलं आपण दर्शन घेऊया घोरपडायचं, नंतर भेटूया मग. तर पुढे तुम्हाला बाकीचा नजारा दाखवतो. चपला काढ ना इथं. मम्मी मम्मी ओटी घेऊन आली आहे. तर मम्मी आता आम्ही खूप दिवस झाले आलो नव्हतो, तर आपण चाललो दर्शनाला.
संकट निवारी संकट निवारी, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी
आता पप्पा आणि मम्मी पूजा करतायत.
सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसी नाही. चारी परंतु न बोलवे काही, सारी श्रवणे परंतु न बोलवे काही, काही विवाद करता पडले प्रवाही, ते तो भक्ता लागी पावस लवलाही, काही विवाद करता पडले प्रवाही, ते तो भक्ता लागी पावस लवलाही.
तर आपण सुद्धा दर्शन घेऊया आणि निघूया पुढे.
दुर्गे दुर्घट भारी बुजविल संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी
तुम्हाला पुढे बाकीच्या गोष्टी दाखवतो. तर आपलं दर्शन करून झालेलं आहे. तर आपल्याला समोर म्हणजे इकडे जायचं आहे आता थोडंसं मस्तपैकी बघायला. वातावरण पण खूप चांगलं झालेलं आहे. पाऊस थोडा रिमझिम रिमझिम चालू आहे. पाणी कमी आहे, एवढा काय तुम्हाला बघायला भेटणार नाही. पण कातळापूरचा धबधबा तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. तिकडे पाणी सुटलेलं आहे, ते दाखवतो तुम्हाला कातळापूरचा धबधबा. कातळापूरचा धबधबा बघूया. आणि इकडचं पाणी आहे मेन, तर पाणी सोडलं नाही. भंडारदरा धरण अजून इतकं भरलेलं नाही आहे, तर भरल्यावरती पाणी असतं इथे, पण आता नाही आहे. तर तोपर्यंत आपण कातळापूरचा धबधबा बघूया आणि निघूया पुढे. इथं आपल्या गाववाल्यांचा कणसाचा धंदा आहे. कणस आपल्या मक्याचा मक्याचा बिझनेस लावलेला आहे पाहुण्यानी. काय र, काय चाललंय
काय नाही
पप्पा?
पप्पा गेले तिकडे पुढे.
तिथे आहे. मी वरच बघत होते तिकडं.
नीट लाव, नीट लाव, तुला एवढं काढतो, नीट लाव.
काढ ना.
खतरनाक साऱ्या बिझनेस.
संपले का?
आहेत ना तिकडे पुढे अजून तिकडे दुकान
कोणा पप्पांना लावलाय मग?
आम्ही ते
एक हा इकडे नेतो तिकडं का दोघ जण?
हम्म तर बघा, गावाला सुद्धा बिझनेस करता येऊ शकतो मित्रांनो. तर असा तर मस्त इथं यांनी मस्त हे केलेलं आहे, कट केलेलं आहे. हे काय करतोय? उकडवलेलं ना, हे बघा उकडवून मस्त खायला. हे बघ, घे रे पवन.
मसाला टाक
आलो आलो, चल आलो, फिरून आलो फिरून आलो फिरून आलो ना. हा हा आलो आलो, आणि राऊंड मारून आलो.
दादा.
चल इकडे जाऊ जाऊ. तर मम्मी पप्पा तिकडे गेले मका खायला.
तिला सांग ना आम्ही इकडे चाललो.
आपण आता आता आम्ही इकडे जातोय जरा. इकडे काय आहे नाही माहिती आहे, पाणी नाही तो पण सांगत होता पाहुणे आपल्याला. तर
मोठी प्लास्टिक
नंतर करू ना ते येताना.
तिकडं खाली टाक.
मी तिथला येतो कातळापूरचा धबधबा बघायला. इथं काय नाही, पाणीच नाही भरलं रे भंडारदराला म्हणून.
नाही बाबा भिजायचं नाही, तो पण आपण.
तू नको भिजू. मजा आला.
आपल्याला इकडं जायचं आहे, आपण नंतर जाऊ तिकडं.
लाईफ टाइम हा कॅमेरा लास्ट टाइम आमच्याकडे मोबाईल
आपण ला लास्ट टाइम पण इकडे आलेलो, म्हणजे मागच्या वेळी कट्ट्याला आलेलो तेव्हा इकडे इथपर्यंत आलेलो, इकडे नाही आलेलो. ते तुम्हाला दाखवायचं, तुम्हाला इकडे दाखवायचं होतं ॲक्च्युली, पण इकडे तेव्हा पाऊस नव्हता आणि पावसात मजा असते. आता पण आलो आहे, जुलै एंडिंगच आहे, तर पाऊस नाही ॲक्च्युली. तर जुलै एंडिंगला भरपूर पाणी असतं, पण आता इकडे हाय नाही. आपण आता समोर चाललो आहे, पाणी काहीच नाही आहे. नाही एवढा काय नाही रे. आम्ही इथं खाली उतरलो, तिथून खाली गेलतो. मासे आपलं हे मासे पकडत तिथं बघायला.
हो तिकडं माझ ते माझ बघ.
हा मासे पकडतात तिथं. तुम्हाला दिसतं का नाही काय माहीत नाही काहीच. तिथं मासे पकडतायत. आणि आम्ही मी जेव्हा लास्ट टाइम आलेलो, आपण जेव्हा ब्लॉग बनवत नव्हतो तेव्हा आम्ही तिथं इकडे खाली सुद्धा उतरलेलो आहे. खूप रिस्की आहे. तुम्ही तुम्हाला एक फोटो तरी अपलोड करेल मी दाखवायला तिथे. खूप रिस्की असतं तेव्हा, तेव्हा दिवाळीचा काहीतरी टाईम होता. मित्रांनो तुम्ही बघू शकता इथं बघा, इथं आपले जवळच्या गावातले इथं मासे पकडतायत. एवढी व्हिडिओ काय क्वालिटी दिसणार नाही, हलतंय सुद्धा सगळं, पण बघा मस्तपैकी इथं मासे पकडतायत. आपण आलो होतो तेव्हा पण इकडे आपण गेलेलो खाली मासे पकडायला, पण ते सगळ्या व्हिडिओमध्ये आपण घेतलं नाही होतं आणि तेव्हा आपण ब्लॉग सुद्धा बनवत नाही होतो. तर पाणी खूप कमी आहे इथे, असं भयंकर असा नजारा बघायला भेटतो पाऊस जर असला तर. जाम जोराचा वारा भाई, जाम जोराचा वारा सुटलाय.
चल, इकडे ये ना इथे.
चला जाऊ दे, आपण थोडं भिजूया, भिजायची मजाच वेगळी असते.
हा पडा आता.
आणि आजारी पडलो डॉक्टरकडे झाला तर जाऊ पण दुसऱ्या स्टॉपला जाऊया, तिकडे धबधबा बघायला गाजरापूरचा. तिकडे पाणी आहे मस्तपैकी, तिकडे लोक पण जमलेले आहेत. जाम जोरात पाऊस आहे, जाम जोरात पाऊस कमी आहे आणि वाराच जास्त आहे, नुसतं इकडून तिकडे, नुसतं इकडून तिकडे. केस जाम उडायला लागले. जसं एक केस एक तर आपले सेट नाही राहत, सिल्की केस आहेत. तर चला मंडळी नजारा बघूया मस्तपैकी. मम्मी पप्पा तिथं जाऊन बसलेत, तिथं सुद्धा त्यांचा दुसरा स्टॉल आहे.
मारा लागला जाम पाऊस, जाम वारा सुटलाय.
हा
पाहुणे आता बनवायला लागलाय, नुसता वारा, हा लय वारा सुटलाय.
हे ना हे कर ना खाली.
तर मित्रांनो आपल्या समोर आहे कातळापूरचा धबधबा. हा आहे कातळापूरचा धबधबा. इथे खूप पाणी आहे. इकडून ऍक्च्युली भरपूर दोन दोन गावांचं पाणी येतं इकडे आणि आपलं शेतातलं वगैरे सगळं पाणी येतं. तर इथे मस्त पाणी आहे. तर बघू शकता कातळापूरचा धबधबा तुम्ही. इकडे लोक जाम आहेत तर आवाज येत नाही आपल्याला. तर दोन तीन शूट करूया आणि निघूया. थोडासा काहीतरी दोन तीन रील काढायचं आपल्याला इथे, काढूया रील थोडा. तर आता आपण खाऊया जरा उकडलेले मके. तर पाहुण्या देतोय सगळ्यांना, मम्मीने पण घेतले.
दोन दोन्हीमध्ये घेतो, नको देऊ.
हे बाद झाले, दोघांमध्ये घेतोय, आम्हाला सगळ्यांना देतोय, पण नको हे नको देऊ. आम्ही आता अर्धा अर्धा करून खातो, एवढा काय आमची कॅपॅसिटी नाही खायची. मस्त मीठ लावतोय मम्मी,
कुठं गेला? बरे
मस्त बनवलेले आहेत.
माया
मस्त खाऊया अर्धा,
मला नाही मोडायचं आहे.
मस्त शिजलेले आहेत. मसाला लावून खायला एकच नंबर माझ्या भया. मस्त वातावरण आणि मक्याच्या कणीस खायची मजा वेगळीच आहे.
थोडं इकडे आली.
तर मित्रांनो आता आपलं मक्याचा कणीस खाऊन झालेला आहे. तर आपलेच नाते काका होते, त्यांच्या दोन स्टॉल आहेत, बघू शकता. गावाला सुद्धा बिझनेस करू शकता मित्रांनो, जर तुम्हाला बिझनेस करायचा असेल तर.
तरी
चल घरी येतो का?
तर आता आम्ही चाललोय घरी.
सगळं संपल्याशिवाय कसं येणार?
गावचे ताजे ताजे कणसं खाऊन एकदम मजा आली आहे आणि आपण सुद्धा फिरलो सुद्धा आहे.
सगळे बाथरूम.
तर चला आता आपण जाऊया गाडीकडे. तर मित्रांनो आता आम्ही ते फोटो वगैरे आणि थोडा एक दोन रील्स काढल्यात. आपण इंस्टाला सॉरी इंस्टाला टाकणारच आहे आणि यूट्यूबला सुद्धा टाकू. मस्त नजारा आहे इकडे समोर, आपण रील काढलेले आहेत. आणि आता आपण आता जाणार आहे मामाच्या इथे आता राहायला. तर आपण आता मामाच्या घरी जातो. नवे मम्मी पप्पा तिकडे फोटो काढतायत, दिसतात का माहीत नाही. मम्मी पप्पा पण निघून येतात समोरून. आणि तुम्हाला आणि तुम्हाला जर फिशिंग करायची असेल इथे येऊन तर इथं तुम्हाला फिशिंग रॉडसुद्धा इथं भेटतील. तिथं फिशिंग करायला सामानसुद्धा आहे, मासे पकडायला. जर तुमच्याकडे तुम्हाला जर मध्येच आवड झाली फिशिंग करायची तर इथं फिशिंग रॉडसुद्धा आहे, गळसुद्धा आहेत. तर आता आपण जाऊया मामाच्या इकडे. तर चला तर आपण निघूया. तर मयूरने आणली आहे गाडी. तर मित्रांनो मयूरने आणली आहे गाडी, आता आपण निघूया. मयूर पप्पा आहेत. तर चला पटापट गाडीमध्ये बसूया. खूप गर्दी आहे इकडे गाड्यांची, खूप गाड्यांची गर्दी व्हायला लागली. पटापट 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 घ्या बसून. गाडी पण खूप माकली आहे आपली. तर आता आपण आलो मामाच्या इथे. व्ह्यू बघू शकता, मस्त डोंगर. हे आपल्या मामाचं घर म्हणे म्याव.
Rajur ला.
आणि आजी मासे घेते, गाव शेतावरची आजी.
अगं मी पिशी आणत नाही ग बाय. पिशी तर रे नाही नाही बाय, ते मशीन जाते का राखेल. गावाला मानल्या काय किती आता.
एक किलो दिले म्हातारा कोंबडी.
हा पैसा नाही एवढं.
हो, गेला पण
नाही मै ओळख नाही घेत. अर्धा किलो घेतलं साठ रुपये.
कोंबडी चांगली आहे, मोठी कोंबडी.
थोडं
म्हातारा पाहिजे होती.